कुलूप लगा रहे हैं साहेब. दक्षू दक्षू दक्षू, काय नाही बेटा, पडलं तर काय नाही. मित्रांनो, त्याच्याकडून बॉटल पडली म्हणून सॉरी बोलतोय. काय नाही बेटा, पडलं तर ठीक आहे.
चल पटकन.
चलो हो. चलो चलो बैंगन. चलो, हम तो चले घूमने, पर कहाँ जा रहे हो तुमको आगे पता चलेगा. ल ल ल ल साथिया तूने क्या किया, इंतजार इतना करो ना मुझे प्यार. ए, हम पोच गए. बघा मित्रांनो, जत्रेत आलो आम्ही. जत्रेत दिसतंय का तुम्हाला जत्रा? ये जत्रा आहे जत्रा. फक्त पाळणे येतच खेळणे. काय पाहिजे ना तुला? <laughs> गाडी घ्यायची का? घ्यायची का गाडी? हे बघा, हा एकदम मोठा आहे.
जाताना घेऊ आपण पहिले.
जाताना घेऊ, जाताना.
याच्यात बसतो का?
गणू घाबरेल का? तुम्ही बसता का सोबत? हो हो, तुम्ही बसा, मोठा आहे तो. वो डरेगा ना, लेकिन छोटा है ना, बच्चे के लिए.
अगर बैठ गया तो पैसा नहीं देता. थांब थांब थांब.
एक बच्चे का बैलेंस नहीं ना होगा, सिंगल बच्चे का कोई बैठाना पड़ेगा एक बच्चा।
डरेगा ना वो.
बैलेंस करना पड़ता है।
अच्छा, बेल्ट लगाना पड़ता है.
नाही, अजून एक पोरगा बसा.
पाळणा आहे पाळणा. हे खेळायचं छोटंसंच आहे, पण काही जास्त नाही एवढं. का हो? छोटा आहे, एवढं मोठं काय नाही आहे. मरायचं काम आहे बाबा. मी तर नाही बसत मित्रांनो, मला तर लई भीती वाटते. तू नको बर का. ए, इसको पकडना. <laughs> ए बेटा, घाबरू नको हा.
असं बसती बघ कशी बसती.
दक्ष, पकडून बस, मध्ये बस मध्ये. ऍक्शन बघू मित्रांनो आता बरं का. <laughs> बघू स्ट्रॉंग आहे का काय. फर्स्ट टाइम बसला एवढ्या मोठ्या पाळण्यात. <laughs> घाबरतो काय माहिती नाही मला. स्ट्रॉंग आहे, पकडलाय व्यवस्थित. फर्स्ट टाइम बसला एवढ्या मोठ्या पाळण्यात. एकदम टाईट पकड. अं, मित्रांनो, त्याच्यावालाही ना म्हणजे भीती काढायसाठीच बसवला आहे त्याला. भीती काढायसाठीच बसवलंय, बसलाय. <laughs> हाय करा ना.
चालू आहे का?
हा कॅमेरा चालू आहे ना. खूप जणांना खूप जणांनी तुम्हाला पाहिलं नाही ना.
मग आज नको, नंतर काढ. मी आज चांगलं
हे मिस्टर आहे, चांगलेच दिसतंय, काय नाही. माझं तोंड बघा मित्रांनो, हे माझे मिस्टर आहेत, बघून घ्या.
झाड दे.
झाड आहे तसंच दिसतं माणूस.
Jumping jumping.
Mickey Mouse हे बघा मित्रांनो, त्याला लावून छोटा भीम.
गन पण तिकडे गन मारायला
कसला आवाज येतो, फटफट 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 फटफट. हे पण चालू झालंय आता. गेला ना, त्याला लय आवडतं जम्प करायला. जम्पिंग जपाक मार ये, त्याला लय आवडतं जम्प करायला.
कोणी विचारायला आहेच नाही इथं तिकीट.
हा खेळू द्या.
जाऊ दे खेळून.
किती पैसे? जाऊ द्या, खेळू द्या त्याला तोपर्यंत. <laughs> अंगावर पडले, अंगावर. <laughs> येडा झाला, येडा <laughs> येडा झाला आपला दक्ष बघा ते. <laughs> पिप पिप पिप. काय म्हणता त्याला? काय म्हणता मित्रांनो, कमेंट करून सांगा काय म्हणता. बोट बोटच आहे ती, डेंजर आहे बाबा, जीव निघायचा. पिप पिप पिप. ते फक्त तेरी झुटी सारी मैं बात. किती मोठा आहे मित्रांनो, कोण कोण बसलंय या पाण्यावर नक्की कमेंट करून सांगा. कसला मोठा आहे, जीव निघायचा बाबा. ए काय हो, चप्पल का काढली? अच्छा इकडे बी जायचंय याला. ए ए इकडून जा, इकडून.
चप्पल तिकडच काढा.
पैसे वसूल करल आज पप्पाचे. इथं पण जायचंय त्याला, पाहिलं का? अहो तिकीट काढायचंय वाटतं त्याचं पण. कसा चढतोय पाहिलं का मित्रांनो, चढतोय बरोबर.
हॅलो हॅलो. हा, म्हटलं आमच्याकडे किचन ट्रॉल्या वगैरे त्याच्यासाठी कारागीर आहे का आपल्या रूम मध्ये?
हे काय कॉर्न आहे का?
नाही येतील का ते?
कॉर्नचं पीठ आहे का?
हा, बघा ना, म्हणजे आम्हाला ते अं, समजलं. आणि साधारण, हा, साधारण अं, किती दिवसात भेटेल, काय भेटेल ते पण सांगा आम्हाला.
बोटिंग बोटिंग कसलं भारी आहे. आम्हाला आता लहानपणी असं काहीच भेटलं नाही. बोटिंग बोटिंग कुठे दिसतोय तो? पण तो आता पहिल्यापेक्षा लय स्ट्रॉंग झाला. बरोबर चढून जातोय माहितीये का वरती. स्ट्रॉंग हो गया दक्ष, बहुत स्ट्रॉंग हो गया. पाहिला का, दिसतोय का मित्रांनो? येल्लो टी शर्ट वाला बरोबर दिसेल तो, कारण की त्याचा ड्रेस असा आहे ना, उठून दिसतोय. <laughs> येल्लो येल्लो ये रेडी झालाय. काय म्हणता याला? गाडीच घेईल तो गाडी. काय घेतो?
नाही,
सिंगल नाही देणार बेटा ते.
जाऊ दे.
चल चल, सिंगल नाही भेटणार, खूप गाड्या आहे घरी, चला. तेरा अभी हम चले. चाललंय मित्रांनो इथून आता.
जम्पिंग केली मज्जा आली ना?
मस्त जम्पिंग केली दक्षने, खूप एन्जॉय केला.
हे मज्जा.
आता इथून आम्ही चाललो आहोत घरी.
केस वल्ले झाले पूर्ण.
विचार चालू आहे, आम्ही खाणार आहे वडापाव. बाळू बाळू वडेवाला खूप फेमस आहे आमच्या इथं तळेगावमध्ये, तर आम्ही खाणार आहे वडापाव. हे ना हो, वडापाव वडापाव, बाळू वडा, बाळू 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 पाव, वडापाव. काय खायचं? चटणी, पाणी. थकला. समोसा पाव गरम आहे बेटा, फूक मारून खा. समोसा पाव खातोय, समोसा पाव. वडापाव अजून येत आहे गरम. मुंग भजी वाटतं, मुंग भजी मुंग भजी खा.
गरमागरम वडापाव, वडापाव. ए ए, हळू बर का. हा दक्षू, तुला आवडतो? याला लय आवडतो. <laughs> चाललोय घरी है ना हो. वडापाव वगैरे खाल्ला मस्त. हम चले घर. अंधारे झाले, नऊ वाजलेत, नऊ. लय जास्त खाऊन घेतलं मित्रांनो. आता चालले घरी. घरी आ गए घर. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. इथंच मी आता ब्लॉग एंड करते. पोचले मी. <laughs> Bye bye.